मानाचं हिंद केसरी मैदानाचं आजचा या ठिकाणी निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल घोषित केला जातोय. पहिल्यांदा बैलगाडी मालकाने लक्षात घ्या, आजचे मैदानाचे नियम लक्षात घ्या. आजच्या मैदानामध्ये लॉबी टचला निकाल नव्हता. लॉबी टच गाडी झाली, गाडी या ठिकाणी निकालास पात्र नव्हती. त्यामुळे त्या पद्धतीचे निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिलेले आहेत. आणि आजच्या मैदानामध्ये 12 गाड्या फायनलसाठी पळाल्या होत्या. त्या 12 मधल्या 3 गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, त्यामुळे या ठिकाणी त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जाणार आहे. त्यामध्ये 12 नंबरचे मानकरी, उत्तेजनार्थ मानकरी तास क्रमांक 10 मधून पळाली गाडी कुमारी आयशा एनडे शेठ पाटील मुंबई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 12वा क्रमांक आलेला आहे. द्यायचे का लगेच बक्षीस? गाडी श्री सोमेश्वर प्रसन्न आजी माजी सरपंच करंजेपूल या गाडीचा 11वा क्रमांक उत्तेजनासाठी या ठिकाणी गाडी पात्र झाली आहे. करंजेपूलकर या ठिकाणी या आपलं बक्षीस लगेच घेऊन जायचं आहे. शेठ पाटील मुंबई यांच्याकडून या ठिकाणी देवस्थानसाठी जे रक्कम या ठिकाणी बक्षीस म्हणून दिलेली होती, ते बक्षीस या ठिकाणी पूर्ण बक्षीस देवस्थानसाठी या ठिकाणी त्यांनी देणगी म्हणून दिलेली आहे.
क्या बात है.
त्याचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद. आले का 11 नंबरचे करंजेपूलकर आलेत का? उत्तेजनार्थ क्रमांकासाठी तिसरी गाडी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी नाथ प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव ही गाडी या ठिकाणी 10व्या क्रमांकामध्ये उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाले आहे. मोहित शेठ धुमाळ सुसगावकर आपण या ठिकाणी आपलं बक्षीस घ्यायला ताबडतोब यायचं आहे. आजच्या मैदानातील 9 नंबरच्या मानकरी तास क्रमांक 12 मधून पळाली गाडी नाथबाबा प्रसन्न पैलवान समीक्षा अभिजित पाटील विटा या गाडीचा 9वा क्रमांक आलेला आहे. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. विटेकर या 8 नंबरचा मानकरी, 8व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी समीर शेठ भोईर मोठागाव या गाडीचा 7वा क्रमांक आलेला आहे. समीर शेठ भोईर मोठागाव आपल्याला या ठिकाणी बक्षीस द्यायला ताबडतोब यायचं आहे. आणि या मैदानाचा 7 नंबरचा मानकरी, 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी भैरव प्रसन्न आयुष दादा हरपळे या गाडीचा 7वा क्रमांक आलेला आहे. सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 मधून पळाली गाडी आई सावबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा 6वा क्रमांक आलेला आहे. चला आपलं बक्षीस घ्यायला यायचं आहे. सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी, 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 11 मधून पळाली गाडी कैलासवासी सुरेखा मच्छिंद्र गुरव खाटोबा निंबोली या गाडीचा 5वा क्रमांक आलेला आहे. आणि या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी.
वर
आपण 4 मध्ये पडलो ना.
खातोडकर शिर्डी सुलतान जालना. ओ ओ, उतरा खाली तुम्ही. हा, या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी जय सेवालाल प्रसन्न ओंकार सुभाष राठोड वाखरी जालना या गाडीचा प्रथम तृतीय क्रमांकाला.
तृतीय दिलं.
फायनलची पटकन चला जालना करूया वखारी जालना. बासष्ट नंबरचा मानकरी, 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी पिंटू शेठ मोडक रवी राहुल कल्याण. आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी आपण या ठिकाणी बक्षीस घ्यायला यायचं आहे. या चला पिंटू शेठ ठिकाणी पुशे सावळी यांच्याकडून सालाबादप्रमाणे नेहमीप्रमाणे या ठिकाणी एक नंबर करणाऱ्या बैलगाडी मालकासाठी या ठिकाणी बैलासाठी दोघांना या ठिकाणी चामड्याची मूर्ती दिलेली आहे. ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी तास क्रमांक 2 वरून पळाली गाडी खंडेश्वर प्रसन्न कुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी. वाघवाडीकरांचा गावचा घरचा असा असणारा रोहिणी आणि सर्जा आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकाचं चालकाचं या ठिकाणी यात्रा कमिटी पुसेगाव यांच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन.